नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक अकरा मधील उमेदवार महेश इंगळे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा संपन्न. भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक अकरा मधील उमेदवार माजी नगराध्यक्ष महेश इंगळे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. प्रभाग क्रमांक अकरा मधील कुंभार गल्ली, टिळक गल्ली, नायकवाड गल्ली, भीमनगर, महादेवनगर, देशमुख गल्ली, श्री स्वामी समर्थ मंदिर परिसरात होम टू होम प्रचार करून माजी नगराध्यक्ष तथा भाजपाचे उमेदवार महेश इंगळे व भाजपाच्या उमेदवार आरती गायकवाड यांनी मतदारांशी थेट संवाद साधला. महेश इंगळे यांच्या प्रचारार्थ पदयात्रेस मोठा प्रतिसाद मिळाला असून विविध ठिकाणी त्यांचे स्वागत करण्यात आले. भाजपाचे उमेदवार महेश इंगळे हे पदयात्रा, कॉर्नर सभा, बैठका घेऊन मतदारांना तसेच नागरिकांना मतदानासाठी आवाहन करत आहेत. प्रभाग क्रमांक अकरा मधील सर्वांगीण विकासासाठी भाजपाला मतदान करण्याचे आवाहन भाजपा उमेदवार महेश इंगळे व आरती गायकवाड यांनी केले आहे. या प्रचारा दरम्यान या यात्रेत प्रथमेश इंगळे, समर्थ जाधव, शिवपुत्र हळगोदे, प्रसाद पाटील, संतोष पराणे, प्राध्यापक शिवशरण अचलेर, अमर पाटील, ज्ञानेश्वर भोसले, श्रीशैल गवंडी, रवी मलवे, गिरीश पवार, ऋषिकेश लोणारी, अविनाश क्षीरसागर, सागर गोंडाळ, संजय पाठक, महेश काटकर, संजय इंगळे, मोहन इंगळे, बबनराव इंगळे, डॉक्टर पाटील, संतोष जमगे, प्रसाद सोनार, अंकुश केत, बाळासाहेब एकबोटे, मेजर अमोल माने, सुनील पवार, खाजप्पा झंपले, चंद्रकांत सोनटक्के, बाबा सुरवसे, दादा सावंत, भीमा मिनगले, मनोज इंगोले आदींसह महेश इंगळे मित्रपरिवारातील सदस्य, भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.